नमस्कार, Anjali Silaai Classesमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज तुम्हाला मी कळीचा लेहंग्याची कटिंग आणि शिलाई दाखवणार आहे. हा लेहंगा मी 2.5 मीटर कपड्यामध्ये शिवलेला आहे. तर याची कटिंग मी कशी केली आणि शिलाई कशी केली ते दाखवते. या ठिकाणी मी एक कळी तयार करून घेतली. हा डबल पेपर मी दुमडून घेतलेला आहे. पूर्ण उंची लेहंग्याची 40 आहे, कमर 28 आहे. प्लस त्याच्यामध्ये लुझिंगसाठी आपल्याला किती 4.5 घ्यायचे आहेत. या ठिकाणी कमीत कमी 9 कळी पाहिजे आणि जास्तीत जास्त 11. तर या ठिकाणी बघा लुझिंगसाठी मी 4.5 घेतले आणि आपण शिलाई मार्जिन अर्धा इंच जास्त घ्यायची. प्रत्येक कळीमागे अर्धा इंच आपली शिलाई मार्जिन असणार आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी मी पेपर कटिंग केला. तर आता हा पेपर कसा केला बघा, पूर्ण उंची घेतली, डबल कपडा पेपर दुमडून घेतलेला आहे. पूर्ण उंची अशी 40 घ्यायची आहे, ते आपल्याला 2 इंच नेफ्यासाठी सोडून मग या ठिकाणी 38 प्लस शिलाई मार्जिन 2 इंच, म्हणजे या ठिकाणी आता आपण 40 घेतली. खालचा घेरसाठी आपल्याला या ठिकाणी मी 5.5 घेतले आणि वरती 1.75 इंच. ओपन केल्यानंतर खालचा घेर आपला या ठिकाणी बघा 11 येणार आहे, शिवून आपल्याला 10 भेटेल. आणि या ठिकाणी 3.5 आहे तर शिवून आपल्याला 3 इंच भेटेल. अशा पद्धतीने आधी आपल्याला पेपरची एक कळी तयार करून घ्यायची. त्यानंतर कपड्यावरती कशी अंतरली पाहिजे, हा 2.5 मीटर कपड्यांमध्ये आपण करणार आहे. तर आधी आपल्याला पहिली कळी, एक कळी काय करायची, या ठिकाणी डबल कपड्यामध्ये कडेची एक सिंगल कळी अशी कट करून घ्यायची, अशी मार्किंग करायची आणि कट करायची. त्यानंतर ती कळी कट लगेच करायचं नाही, आधी आखून घ्यायचं. कॅमेऱ्यामध्ये येणार नाही पूर्ण पूर्ण आखलेलं ते दाखवतात, त्यामुळे मी आधी तुम्हाला एक एक दाखवते. त्यानंतर ती कळी आपण आखल्यानंतर दुसरी कळी अशी ठेवायची, विरुद्ध आपल्याला या कळ्या ठेवायच्या आहेत आणि आखून घ्यायच्या. त्यानंतर दुसरी कळी अशी ठेवायची. अशा पद्धतीने तुम्ही 9, 11, 10 तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कळ्या कट करून घ्यायच्या आपल्या कमर घेरानुसार. तर मी या ठिकाणी बघा अशा पद्धतीने या ठिकाणी मी 10 कळी कट करून घेतल्या. ही पहिली एक कळी करून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला अशा डबल डबल आपण घेतलेल्या आहेत. डबल कपडा हंतरल्यानंतर आपल्याला अशा कळ्या भेटतात. आखून बरोबर कटिंग, आपला कपडा वाया जात नाही. व्यवस्थित तुम्ही जर हंतरलं तर आपला कपडा अजिबात वाया जात नाही. अशा पद्धतीने सर्व कळ्या मी तुम्हाला दाखवते.
तर आता आपण ह्या कशा जोडल्या पाहिजेत, तर मी 2 कळ्या घेते आणि तुम्हाला दाखवते. तर सरळ एक कळी खाली ठेवायची, उलट कळी त्याच्यावर ठेवायची, त्याच्यानंतर अशी एक शिलाई मारायची. त्यानंतर हा सरळ कपडा करायचा आणि याच्यावरती दाब टीप द्यायची. अशा पद्धतीने जेवढ्या तुमच्या कळ्या असतील, 9 असतील, 10 असतील, 11 असतील, तुम्ही घेतल्या तेवढ्या अशा जोडून घ्यायच्या आणि दाब टीप द्यायची. तर पूर्ण बघा मी जोडलेला घेर कसा दिसतो. खालच्या साईडने सुद्धा एकसारखं येतं, एक्स्ट्राचं येत नाही. जरी आपला कपडा कमी जास्त झाला, कपडा कसा आहे, सिल्कचा असेल तर थोडासा फाकणार असेल तर ते कट करून घ्यायचं. त्यानंतर आतमध्ये अस्तर लावण्यासाठी तर या ठिकाणी मी 2 मीटर घेतलेला आहे, उंची 40 घेतली आणि या ठिकाणी कमर घेर आपला 32 आहे, तर मी 8.5 वरती डबल कपडा घेतलेला आहे, 2 मीटर आहे. तर दोन्ही साईडला या ठिकाणी बघा 8.5 वरती अशी विरुद्ध दिशेने मी मार्किंग करून घेते. त्यानंतर या ठिकाणी जी आपण मार्किंग केलेली आहे ती अशी जोडून घ्यायची. त्यानंतर पूर्ण आपण असे आखणार आहे. तर आतल्या घेराच्या आपला जो घेर आहे तर तो 4 कळीचा येणार. त्यानंतर आपण हा कट करून घेऊया. कट करताना डावा हात आपला कपड्यावरती ठेवा. कपडा कसा आहे त्यानुसार तुम्ही त्याचा अंदाज घेऊन कपड्यावरती हात ठेवून कैचीला चांगली धार असली पाहिजे. मग तुम्ही अस्तर कोणतं लावणार तुमच्या आवडीप्रमाणे आतमधलं लावू शकतात, कॉटनचं लावा. त्यानंतर ह्या कळ्या कशा जोडायच्या, तर आपल्याला साईडला टोक आलेला आहे तर ते टोक आपल्याला कमी करायचं, तर ते कसं करायचं ते बघा. आधी आपण काय करणार आहे तर ह्या आधी मधल्या ज्या कळ्या आहेत, भाग आहे तो आपला, तो जोडून घ्यायचा. मागचा पुढचा हा मधला भाग जोडून घ्यायचा आणि हा कडेला जो टोक आलेला आहे, खाली निमुळतं गेलेला आहे, तर ते 4 ते 5 इंच वरती कट करायचं. तर ते कसं करायचं बघा, कमरेची उंची तिथून कपडा असा दुमडून घ्यायचा, तिरकस जायचं आणि खालच्या साईडनी जो वरती आपला गेलेला आहे त्या लेवलनी आपल्याला हे कट करायचं आहे. मग खालच्या साईडने तुम्ही 4 ते 5 इंच या ठिकाणी तुमचा खालचा घेर जातो कडेचा, तर तो कट करून टाकायचा.
त्यानंतर खालचा भाग असा येतो. तर मी ह्या सगळ्या कळ्या जोडून घेतला, आतला अस्तरचा घेर तयार करून घेतला. आता आपण जो पहिले आपण कळीचा जोडलेला आहे तर त्या कमरेला लावून बघायचा, कमी जास्त झालेला नाही ना. एक्स्ट्राचा झाला असेल तर कडेनी तेवढा भाग कट करायचा. असं चेक करून घ्यायचं आणि जोडून घ्यायचं. बरोबर आला की नाही ते चेक करायचं. आता जो आतला अस्तर असतं तर त्याला आतून टीप कशी मारायची ते तुम्हाला दाखवते खालच्या साईडला. तर ही अस्तरचं जे आहे तर ते आपलं 1 इंच दुमडायचं आहे. आधी सिंगल टीप मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर 1 ते 1.5 इंच तुम्ही आतल्या साईडला दुमडून घ्यायचं. आणि खालचा जो आहे वरचा आपल्या कळीचा तर तिथं दुमट टीप मारायची, नाही तर तुम्ही पिको करून घ्यायचं आपल्या आवडीप्रमाणे. याला मोत्याची लेस लावू शकतात, मोत्यानी तुम्ही डिझाईन करू शकतात. आता आपल्याला या ठिकाणी नेफा, जेवढे आपली कमर घेर आहे त्यानुसार या ठिकाणी आपला नेफा असणार, नेफा घ्यायचा. आणि पट्टी आपली 2 इंचाची पाहिजे तर या ठिकाणी मी 4 इंच घेतली, तर आपल्याला दुमडून बरोबर 2 इंच मिळते. आणि बाकीचं आपलं नेहमीप्रमाणे जोडून कळी नेफा लावून घ्यायचा, साईडनी टीप मारून घ्यायची. अशा पद्धतीने मी लेहंगा तयार करून घेतला. नेफा लावणं एकदम सोपंच आहे. तर या ठिकाणी बघा मी आतल्या साईडला दुमडलं, खालच्या साईडला दुमट टीप मारली. या ठिकाणी बघा जोडलेला आहे. इथं जशी आपण ब्लाऊजला हुकलुकची पट्टी लावतो त्याप्रमाणे या ठिकाणी हुकलुकची पट्टी आधी लावली आणि त्यानंतर नेफा लावून घेतला. तर नेफा या ठिकाणी मी थोडासा बदल केला, 2 इंचाच्या ऐवजी मी 1 इंच या ठिकाणी करून घेतलं. अशा पद्धतीने मी कळीचा लेहंगा शिवून घेतला. आता याची आपली उंची बरोबर झाली का नाही ते परत चेक करायचं. तर आपला 40 इंचाचा आपला हा लेहंगा, उंची याची 40 इंच होती ती झाली. आता कमर घेर बघायचा. या ठिकाणी आपला कमर घेर डबल असं ठेवल्यानंतर 16 यायला पाहिजे. तर या ठिकाणी माझे 16 आलेले आहे. अशा पद्धतीने आपला पूर्ण लेहंगा बरोबर जशी आपण मापं घेतली होती त्याप्रमाणे तयार होतो. तर शिवून बघा, तर खूप छान लेहंगा झाला आपला कळीचा. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा.